नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता प्रिया प्रीतम हे कुठेतरी बाहेर फिरायला जाणार असतात. अनुष्काच्या वागण्यामुळे प्रीतम खूप संतापलेला असतो आणि म्हणूनच त्याला प्रिया म्हणते की हे सगळं सोडा, जाऊ द्या, आपण कुठेतरी बाहेर जाऊया, मस्त फिरून येऊया, खूप दिवस झाले आपण गेलोच नाहीये, म्हणजे या सगळ्यांचा तुम्हाला विसर पडेल, थोड्या वेळासाठी का असेना तुम्ही लाईफ एन्जॉय करा. आणि म्हणूनच ते दोघं जण बाहेर गेलेले असतात आणि खूप लांबवर असं वेगळ्याच ठिकाणी ते गेलेले असतात. तिथे हा प्रीतम आपल्या हाताने प्रियाला पाणीपुरी भरवत असतो. त्यांचं आयुष्य ते छान एन्जॉय करत असतात. तेवढ्यात अनुष्काने पाठवलेले काही गुंड तिथे आलेले असतात, कारण अनुष्काने प्रिया आणि प्रीतम यांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि प्रीतम हा आधीपासूनच तिच्या विरोधात होता. ती पारूला जेव्हा जेव्हा बोलायची तेव्हा प्रीतम हा अनुष्काला बोलायचा आणि म्हणूनच अनुष्काला त्याचा काटा काढायचा होता. अनुष्काने ठरवलं होतं की शेवटी हा प्रीतम म्हणजे अहिल्याचाच मुलगा आहे, त्याचाही हिशोब चुकता केला पाहिजे. म्हणूनच त्या दोघांच्याही मागे हिने गुंड लावलेले असतात त्यांना मारण्यासाठी. मग इकडे हे गुंड आता तिथे आलेले असतात आणि प्रीतम प्रियाला पाणीपुरी भरवत असतो. तेवढ्यात ते म्हणतात की आम्हालाही भरवायची पाणीपुरी, आम्ही भरू का, नाहीतर तू आम्हाला भरव. आणि म्हणून ते प्रियाची छेड काढत असतात. प्रीतम म्हणतो की हे बघा, तुमचं अति होतोय इथे, ही माझी बायको आहे आणि तुमचा संबंध काय असं नाव घेण्याची तुम्ही हिंमत कशी करतात. आता त्यांच्यात आणि प्रीतममध्ये खूप वाद होतो आणि ती लोकं प्रीतमला बेदम मारहाण करत असतात. अनुष्कानेच पाठवलेली असतात आणि मुद्दाम तसं ते करत असतात. प्रियाने आता इकडे आदित्यला फोन केलेला असतो. तिथे पारू ही उभी असते. आदित्यला ती सगळं सांगत असते की इथे काही गुंड आली होती, त्यांनी माझं नाव घेण्याचा प्रयत्न केला आणि प्रीतमला ते खूप मारहाण करतात, तुम्ही लवकर इकडे या. आदित्य आता खूप घाबरलेला असतो आणि तिकडे तो जाणार असतो आणि इकडे प्रीतमला ती लोकं खूप मारत असतात. तर मग बघूया आता आदित्य प्रीतमला कसा वाचवतोय ते आणि अनुष्काचं खरं रूप कधी सगळ्यांसमोर येणार ते. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.